बोल कि कुठे रे आलो बर खरे काय नाही आमदार कस एक नंबर रे माणूस म्हणून तरी चांगला एक नंबर माणूस म्हणून तर एक नंबर नाही नाय नाही काय नाही सामान्य माणसाच्या हातात पाच मिनिट हात देऊन बोलतय एक नंबर आहे त्याच काय टेन्शन नाही त्याला एक जण आला म्हणला माझं मत फेल गेल नाही म्हणला मताचा विषय कटकर मी एक मराठा तू एक मराठा ह्याच्या विषय बोल मतदान खट्यात घे आपण सगळी मराठ्यांसाठी चालू विषय करतो त्यामुळे भारी वाटलं राजकारण सगळं साईडला ठेवून चालला ते आपल्या साईड बोला चाल कस काय एक नंबर म्हणून हातात बोलला एक नंबर आर जनरल मध्ये जाऊन बसन म्हणला सी सीला सी ते होता त्यांना मी जनरल मध्ये बसन म्हणला सगळं माझा मा मराठा बांधव आतमध्ये बसव पूर्ण पैसे मला सांग मी देतो म्हणला ती जर खाली बसली मी जर मध्ये बसलो तर ती माझा अपमान आहे म्हणजे मी जाऊन बसलो म्हणला ह्याच्यात नाही नाही साहेब मला काय अडचण नाही पैशाचा काही विषय नाही जिथं जागा तिथे सेट करून तू आलो एक नंबर हा तुला तर राजकारणाचा जुळत नाही तू कस काय भारी म्हणतो राजकारण अरे राजकारणाचं म्हणून ती माणूसच नव्हता त्या दिवशी रे आला राजकारणात म्हणून आलाच नाही ना ती त्या दिवशी म्हणून भारी वाटला आपल्याला ती ती जर आल्यावर म्हणलं असं का मला दिलेली मतन फितन कुठं काय तर त्याला जुरत किंमत होती आपल्या नजरेत काय अरे ती काय मताचं नावच करून देत नव्हता मला मतदान तो दिलं का नाही मला माहित नाही मला माहित आहे माझ्याकडे मी गाडी इडी वकळी काय म्हणलं माहित आहे का ती माझ्याकडे सुद्धा घरी गाडी इडी वाकडी आहे पण पाव मी गाडी घेऊन जातोय तर मी मधीच आलो आमदार का माझ्या गाडीला पंख लागणार आहे का म्हणून मी सीएसटी वरन डायरेक्ट मला तिथं जायचंय मला मनोज दादा आपण सगळे ज्याच्यासाठी लढतो मी त्याच्यासाठी येणार तुमच्या सगळंच येणार आणि तिथं आपण फ्रेश होऊन मस्त जाऊ मला म्हणून दादा गाडी घेऊ काय अडचण ना मग ती सीएसटी ला उतरून तिथनं मी गेलं आल तिथून तिथं आलंच किती बारी वाटलं आपल्याला आमदार तिथं पोहोचला ना त्यानं रेल्वे प्रवास करू दे पण आला मराठी okay. आला मूल भारी वाटलं एक नंबर माणूस आहे